नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot news. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरखेडी तालुका पाचोरा येथील विवाहित महिलेने पत्र लिहून ऑडिओ करून केली आत्महत्या. उच्च पदस्थ अधिकाऱ्यावर गंभीर आरोप आहेत. वरखेडी येथील आरती समाधान पाटील यांनी Satin credit care network limited या कंपनीतील काही उच्च पदस्थ अधिकाऱ्यांच्या जाचाला कंटाळून आत्महत्येचा पहिलं पत्र लिहून आरोप लावले आहेत.
Safe Music List dot com royalty free music for marketing and promotional videos.
या संदर्भात त्यांनी एक विस्तृत पत्र प्रसिद्ध केलं आहे, ज्यात त्यांनी कंपनीतील अधिकारी आकाश कुरेकर यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. आरती पाटील या गेल्या वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून Satin credit care network लिमिटेडमध्ये ABM पदावर कार्यरत आहेत.
Safe Music List dot com royalty free music.
त्यांनी आपल्या पत्रात म्हटलं आहे की रिजनल एच आर आकाश कुरेकर यांनी त्यांच्यासोबत गैरवर्तन केले आणि त्यांच्या शारीरिक इच्छा पूर्ण केली. आरती यांनी सांगितले की चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेसात ते आठच्या दरम्यान ऑफिसच्या पायरीवर बसले असताना आकाश कुरेकर यांचा त्यांना video call आला.
Safe Music List dot com royalty free music for marketing and promotional videos.
त्यावेळेस त्यांच्या पती समाधान पाटील यांनी हा प्रकार पाहिलं आणि कंपनीचे सर्कल हेड प्रिन्स कुमार यांना फोन करून याबाबत माहिती दिली. मात्र प्रिन्स कुमार यांनी कोणतीही कारवाई केली नाही असा आरोप आरती यांनी केला आहे. सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी बी एम सागर वाळके यांनी आरती यांना सांगितलं की प्रिन्स कुमार, Kapil Vadpatre आणि आकाश Kurekar या तिघांनी त्यांना कामावर येण्यास मनाई केली आहे.
Safe Music List dot com royalty free music for marketing and promotion.
आरती यांचे म्हणणे आहे की आकाश कुरेकर त्यांची शारीरिक भूक भागवल्यानंतर त्यांना कामावरून कमी केलं, ज्यामुळे त्या मानसिकदृष्ट्या खचल्या आहेत. मी माझ्या परिवारासमोर तोंड दाखवू शकत नाही आणि कामावरून कमी केल्याचा डाग सहन करू शकत नाही, त्यामुळे माझ्यासमोर आत्महत्याशिवाय दुसरा पर्याय उरलेला नाही, असे आरती यांनी आपल्या पत्रात म्हटलं आहे.
Safe Music List dot com royalty free music for marketing and promotional videos.
त्यांनी पुढे म्हटलं आहे की त्यांच्या आत्महत्याचे सॅटिन क्रेडिट केअर कंपनीचे सर्कल हेड प्रिन्स कुमार, कपिल वाडपत्रे आणि आकाश कुरेकर जबाबदार असतील आणि त्यांना शिक्षा व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. या गंभीर आरोपामुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलिसात या प्रकरणाची चौकशी करत आहेत.
Safe Music List dot com royalty free music for marketing and
Satin credit care network limited या आरोपावर अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. पाचोरा पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे आणि तातडीने चौकशी सुरू केली आहे. पीडितेचे म्हणणे ऐकून घेण्या आरोपी विरुद्ध योग्य कडक कारवाई केली जाईल. वरखेडी तालुका Pachora येथील आरती समाधान पाटील यांच्या आत्महत्येच्या घटनेवरून महिलांचा सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
Safe Music List dot com royalty free music for marketing and promotional videos.
अशा परिस्थितीत महिलांसाठी काही सूचना. स्वतःसाठी आवाज उठवा. कोणत्याही प्रकारचा लैंगिक, मानसिक किंवा शारीरिक त्रास होत असेल तर त्यावर आवाज उठवा, तक्रार करा. आपल्या कंपनीतल्या उच्च पदस्थ अधिकाऱ्याविरुद्ध तक्रार करा. तुमच्या कंपनीत अंतर्गत तक्रार निवारण समिती असणे आवश्यक आहे. त्यांच्याकडे लेखी तक्रार दाखल करा. गंभीर प्रकरणात त्वरित पोलिसात तक्रार दाखल करा. हे तुम तुमच्या हक्काचं संरक्षण करेल आणि आरोपींना शिक्षा मिळवून देण्यासाठी मदत करेल. कायदेशीर सल्ला घ्या. एखाद्या वकिलांचा सल्ला घ्या आणि आपल्या हक्कासाठी लढा. मानसिक आधार. मित्र, कुटुंब आणि सहकार्याकडून भावनिक आणि मानसिक आधार घ्या. समुपदेशकांची मदत घेणं देखील उपयुक्त ठरेल. जागरूकता. आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या घटनावर लक्ष ठेवा आणि इतरांनाही जागरूक करा. कोणत्याही प्रकारचा त्रास सहन करू नका आणि गप्प बसू नका. गप्प राहिल्याने आरोपींना आणखी बळ मिळतं. तक्रार करणाऱ्यास किंवा मदत मागण्यास अजिबात संकोच करू नका. त्वरित पाऊल उचला. एकटे राहणे टाळा. मानसिक आणि भावनिक आधारासाठी लोकांमध्ये मिसळा. एकटे राहिल्याने नकारात्मक विचार वाढू शकतात. महिलांनी एकत्र येऊन अशा घटनाचा विरोध करणं आणि एकमेकांना मदत करणे खूप महत्वाचं आहे. समाजात जागरूक जागरूकता निर्माण करणे आणि महिलांच्या हक्कांचं संरक्षण करणे आवश्यक आहे. Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.